हॅलो फ्रेंड्स, तर काही दिवसांपूर्वी आम्ही श्रावणीच्या मावशीकडे गावाला चाललो होतो. पहा, श्रावणी कशी बसची वाट पाहत उभी राहिली आहे आणि इकडे श्रावणीचे पप्पा गाडी पार्क करण्यासाठी गेले होते. आभाळाने उघडला सोनियाचा डोळा, निळ्या निळ्या अंगणात सूर्यदेव आला, सूर्यदेव आला. सकाळी उठल्यावर हिरव्यागार शेतात उंच सुंदर सोनेरी असा सूर्य दिसत होता. सोनेरी पहाट, सकाळ अशी गावाकडची सकाळ सर्वांनाच पाहायला मिळेल असे नाही. अशा फ्रेश मॉर्निंगचा आनंद घेत मी बाहेर उभी होते. गावाकडे सकाळ झाली की कामाला सुरुवात असते. शेण काढणे, झाडून काढणे, गाईचे दूध काढणे. लहानपणी आईचे 2-3 वर्षांपर्यंत दूध पिले की आपण मोठे होईपर्यंत गाईचेच दूध पितो. जशी आपली आई तशीच ही गाय. गाय ही पण आपली एक माय असते.
गवत दे हंबा, तिथं जाऊन दे धर हंबा.
नंतर श्रेयश उठला, त्याला मी बाहेर घेऊन आले.
गवत दे. खा म्हण हंबाला दे गवत, उचल जा पुढं चल. खाल्लं का? हात लाव हंबाला, हंबाला हात लाव, हात लाव हंबाला, माया कर, माया कर हंबाची, माया कर.
बागेतील सुंदर फुले उमलली होती. फुले गोळा करत आजी देवपूजेसाठी तयारी करत होती. आपले खूप लाड करणारी, सगळे हट्ट पूर्ण करणारी आजी.
उठी श्रीरामा पहाट झाली, पूर्व दिशा उमलली. उभी घेऊनी कलश दुधाचा, कौसल्या माऊली, कौसल्या माऊली. उठी श्रीरामा.
मी पण म्हटलं चला आपण सुद्धा थोडा कामाला हातभार लावूया. मग पाणी भरले. अंघोळ चहा पाणी झाल्यावर आम्ही दीदीसोबत रानात गेलो. रानात काही रील्स शूट केल्या. खूप मज्जा आली. <laughs> इतकी मज्जा आली. दीदी खूप छान ॲक्टिंग करत होती. श्रावणीची मावशी. रानातून घरी येताना दीदीने वैरण बकरींसाठी चारा घेतला होता. तर मी आतमध्ये ह्या बकरींसाठी चारा द्यायला गेले. माझी दीदी म्हणजे श्रावणीची मावशी पहा बोकड पालनाचा व्यवसाय देखील करते. इथे उस्मानाबादी शेळी, बकरी, बोकड अशा विविध प्रजातीच्या बकरी आहेत. पण या काय मला ओळखता येत नाही, पण छान आहे व्यवसाय. हा व्यवसायसुद्धा खूप आपल्याला फायदा देतो.
काढते ना मी, चालू आहे की ते. ही किती मोठी आहे ना.
ह्यांची उस्मानाबादी
हम्म.
कलरवरून ओळखायचं.
कानावरनं ह्यांचे कान बघ ना तू, कसे लांबके लांबके कान आहे आणि देशी शर्टांचे कान बारके. ही आहे सुरेश मामांनी दिलेले पाटरू मला. ही सुरेश मामांनी दिलेले पाटरू.
ठीक आहे. हा ये.
पप्पांचं गोताळ्यांना संगमनेरी जात. हम्म.
ये. काय नाही करत, ये ये करू नको. ठीक आहे, चला बाय.
घरी आल्यावर श्रावणी आजीला लाकडे आणून द्यायला मदत करत होती. चुलीवर छान मस्तपैकी भाकरींचा स्वयंपाक चालू होता. या आहेत माझ्या दीदींच्या सासूबाई, तर त्यांच्याकडे भाकरी करण्याचे काम होते.
ते काम करते, रानात ठेवायचे काम डॉन.
इथे श्रेयश पायऱ्यांवरून खाली उतर, वर जा, खाली वर असा खेळत होता.
ये. हो, आजी भाकरी करते बघा, आहे बघ. जाळ नाही लागला व्यवस्थित.
किती छान वाटत आहे ना? कशाची गर्दी नाही, गाड्यांचा आवाज नाही, काही नाही, फक्त गार हवा, पक्ष्यांचा किलबिलाट, मोकळी शुद्ध हवा. गाव माझे आणि मी गावाचा असे म्हणतात ते हेच.
तू कसं बघ. अगं,
इथे काकी ताईच्या गावाला घेऊन जाण्यासाठी चिवडा बनवत होत्या. मस्तपैकी गरम गरम चिवडा मी टेस्ट केला, खूप छान झाला होता, खमंग.
चिवडा बनवला आहे.
व्हिडिओ चालू आहे हे पाहून संग्राम आत पळाला. <laughs> पहा, इथे आमची गाडी आली. युवराज स्वयंपाकासाठी काही आणायला गेला होता. पाहूया आज कशाचा बेत आहे.
पप्पा आले.
पप्पा आणि युवराज आले. घ्यायला. बसाव. काय आणलंय? मासा आणले, मासे आणले. बापरे, अरे वा, बघा फिश. आता हे कोण साफ करणार? आबा. आबा साफ करतात. मासे साफ करत आहेत आता. हे आमचे आबा आहेत. आबा इकडे बघा, हसा. आता आबा हे मासे स्वच्छ धुवून कट करणार आहे. कॅनल वरून पकडून आणले ते.
नाही, नदी. नदीवर.
कॅनलच्या नाही का?
नदी.
हा, नदीतून आणले. कसा आहे मावरा, पपलेट, रहू, एकदम फ्रेश मासे.
बघ. हे बघ फिश.
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है. हाथ लगाया तो डर जाएगी, बाहर निकाला तो मर जाएगी. नंतर युवराजकडे श्रावणीने कुरकुरेंची फरमाईश केली होती. युवराज श्रावणीला कुरकुरे आणण्यासाठी दुकानात घेऊन गेला. पहा मासे किती स्वच्छ साफ केले आहेत. यातील काही मासे आता तळणार आहे आणि काही आमटीसाठी वापरण्यात येणार आहेत. इथे दीदी मासे तळत आहे आणि बाहेर आजी माशाची आमटी करत आहे.
इथे आजी श्रेयशला माशातील काटे काढून चारत होती. मासे शिजले का मी पाहिले. आमटी रेडी आहे. इथे खताचा टेम्पो आला होता. पहा, आबांनी मासे साफ केले. नंतर लगेच त्यांना ही अशी खताची पोती ते आतमध्ये नेऊन ठेवत होते. किती ओझे आहे ते पाठीवर. ही आहे श्रद्धा. हिला लाडाने सर्वजण परी म्हणतात, कारण ही परीसारखी सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आली आहे. हे आमचे अण्णा. नंतर दोन्ही नातींना जवळ बसून अण्णांनी फोटो काढला.
हा. जा हापसा बघून अन्ना दुधात.
जेवण झाल्यानंतर गावाकडील अशा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत मी आणि हे श्रेयससोबत खेळत बसलो, गप्पा मारत बसलो.
घराच्या मागच्या बाजूला मोठे चिंचेचे झाड आहे. या झाडाच्या गार सावलीखाली मी मुलांना घेऊन गेले. तिथे मुले खूप खेळत होती. मग दीदीसोबत गप्पा मारत बसले. श्रेयशला देखील गाय, कोंबडा, बकरी, वासरू असे प्राणी पाहून वेगळे वाटत होते, पण तो खुश होता. असे मुलांना थोडे निसर्गाच्या वातावरणात बाहेर फिरायला नेले पाहिजे.
तोंडातून बोट काढ. द्या दीदीकडे.
ही अशी उंचच उंच मोठी झाडे म्हणजेच तर आपल्या जुन्या लोकांच्या, पंजोबांच्या आठवणी असतात. याचे आपण संवर्धन केले पाहिजे. असो, थोड्या वेळाने या झाडावर मी चढण्याचा प्रयत्न केला. पहा, मी या झाडाच्या मध्यावर जाऊन बसले. लहानपण जगूया म्हटलं. आलं मला झाडावर चढायला, जमलं की. <laughs> खरंच बालपणीचे दिवस खूप छान असतात. म्हणून तर मुलांना त्यांचे बालपण मनसोक्त मज्जा मस्ती करत जगू द्या. पहा, निरागस चेहऱ्यावर हे हसू किती सुंदर दिसत आहे.
पुढे अमृता आणि ओमकार यांच्या लग्नाचा जो मी व्हिडिओ अपलोड केला होता, हो, त्यांच्याच घरी मला चहा पिण्यासाठी बोलवले. तर तिथे खूप छान फुलांची झाडे होती, ती पाहण्यासाठी पुढचा व्लॉग नक्की पहा. Thank you. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Please like, share and subscribe. Comment below.